Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूजमधील बेशिस्त पार्किंग व वाहतूक कोंडीला लागणार लगाम. वा पार्किंग वाहतूक कोंडीबाबत नगरपंचायत व अधिकारी यांच्या बैठकीमध्ये विविध निर्णय. खटाव तालुक्याची राजधानी म्हणून ओळख असलेल्या वडूज शहरात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या पार्किंग व वाहतूक कोंडी या विषयावर प्रशासकीय अधिकारी, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, नगरसेविका यांच्या उपस्थितीत वडूज नगरपंचायतीच्या दालनात सहविचार बैठक घेऊन शहरातील पार्किंग व वाहतूक कोंडीबाबत विविध निर्णय घेण्यात आले. या सहविचार बैठकीला वडूज नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा स्वप्नाली गणेश गोडसे, वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, मुख्याधिकारी सतीश चव्हाण, सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता नरवडे, उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, सर्व नगरसेवक, नगरसेविका, नगरपंचायत अधिकारी, कर्मचारी यांची प्रमुख उपस्थिती होती. याबाबत अधिक माहिती अशी की वडूज शहरातून कराड रोड, मायणी रोड हे दोन्ही मार्ग शहराच्या मध्यवर्ती भागातून जात असल्यानं दोन्ही रोडच्या बाजूला शेकडो दुचाकी, चारचाकी वाहनं अस्ताव्यस्त उभी केलेल्या कारणामुळं सततची वाहतूक कोंडी व पार्किंगची समस्या निर्माण होत असते. यावर उपाय म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं मेन रोडवरील रस्त्याचे काम साईड पट्ट्यापर्यंत रोड करून रोडच्या दोन्ही बाजूला समविषम पार्किंगसाठी पांढरे पट्टे मारून देण्यात येणार आहेत. तर समविषम पार्किंग व वाहतुकीचं नियोजन पोलीस प्रशासन, वाहतूक पोलीस करणार असल्याचं ठरवण्यात आलंय. शहरातील मध्यवर्ती भागातून जाणाऱ्या मायणी रोडलगत भरत असणाऱ्या आठवडे बाजारामुळं होणाऱ्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून जानेवारी दोन हजार सव्वीस पासून शनिवारी बाजार दिवशी जुन्या पेठेतून एकेरी वाहतूक सुरू करण्याचं ठरवण्यात आलं आहे. असे विविध निर्णय घेण्यात आल्यानं वडूज शहरातील वाहतूक कोंडी व पार्किंगची समस्या मिटेल अशी माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे भविष्यात पार्किंग व वाहतूक व्यवस्था सुरळीत होईल अशी आशा यावेळी उपस्थित सर्वानुमते व्यक्त करण्यात आली आहे. दरम्यान शहरातील वाढती वाहनांची गर्दी व अपुऱ्या रोडच्या कामामुळे सद्यस्थितीत मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी व पार्किंगची समस्या भेडसावत आहे. यावर पर्याय म्हणून नगरपंचायत प्रशासनाच्या वतीनं येरळा नदीपात्रालगत असणाऱ्या बागेच्या मोकळ्या जागेत पार्किंगची व्यवस्था करण्यात येणार आहे. तरी शहरातील व बाहेरील गावावरून येणाऱ्या वाहन चालकांनी सहकार्य करावे असं आवाहन नगराध्यक्षा स्वप्नाली गोडसे यांनी केलं आहे.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.